या भारुडाचं ज्यावेळेस असणारे प्रभू रामचंद्राची असणारी सीता होती आणि त्या सीता असणारी प्रभू रामचंद्राने तिला लावलं कुठं आणि ती गेली आणि लोक नाव ठेवू लागले, एवढी रावणाकडे सीता राहिली आणि त्या प्रभू रामचंद्रानं स्वीकार केला. म्हणून प्रभू रामचंद्राने सीतेला घराच्या बाहेर काढलं आणि सीता कुठे गेली? त्या ऋषीपाशी गेली. त्या ऋषीच्या पर्णकुटीत राहिली. तिला एक मुलगा झाला, त्याचं नाव कुश ठेवण्यात आलं. आणि ते कुश ही सीता धुण्यासाठी एका नदीवर गेली. त्यावेळेस असणारा कुश पाळण्यात होता, ऋषीचं राखण राखण होतं, ऋषीच्या सांभाळण्यात होता. आणि त्या नदीवर एक वानरीण आली. त्या वानरणीचं पिल्लू तिच्या पोटाला घट्ट धरून ती वानरीण झाडावर चढली. अगं बाई, सीता म्हणली, तुझं हे पिल्लू जर पडलं तर मरण ना. मग ती म्हणली, माझं तरी माझ्याजवळ आहे, तुझं कुठे आहे सांग. ते म्हणले, माझं ऋषीच्या ताब्यात आहे. म्हणले, ऋषी रक्षक आहेत त्याचे, ऋषी रक्षण करतात. ते म्हणले, तुझं पिल्लू आत्ता आणते मी जाऊन. गेले पळत. ते वानरणीनं काय केलं, घेतलं ती कुसाला आणि घेऊन आली आणि चढली झाडावर. अगं बाई म्हणले, तू माझं पिल्लू आणलंस, आता कुणाला मागतेस म्हणजे सांग. हा, मग नंतर ते ऋषी तिकडं पाहिलं, ऋषीने पाळण्यात कुस नाही. ते गेले नदीवर एक लवाळा घेतला आणि त्या लवाळ्याचा असणारा एक मुलगा बनवला. त्यांचे मंत्र शापून तो मुलगा तयार केला आणि त्या लवाळ्याचा लव झाला, तो पाळण्यात ठेवला. आणि तो पाळण्यात ठेवल्यावर एक कुस लवा लव पाळण्यात होता आणि कुसाला त्या वानरने कोण घेऊन ती आली तर ही आपलं बाळ तर पाळण्यात दिसतंय म्हणली. मग त्या ऋषींनी त्या लवाचं नाव लव ठेवलं. त्याची आई कुठं होती? लव जन्माला तवा धुण्यासाठी गेली ती समजा, कोण त्याला आई नव्हती आणि त्याचा बाप बी घरी नव्हता. म्हणून हे भारुडाचं असं विश्लेषण आहे की सभेत बसावं सभेत उठावं गोष्ट करावी खरी, सभेत बसावं सभेत उठावं गोष्ट करावी खरी, बिन बापाचा रपुत्र जन्मला त्याची आई बी नव्हती घरी, बिन बापाचा रपुत्र जन्मला त्याची आई बी नव्हती घरी.